नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता निरुपमाच्या सासूने मात्र सगळ्यांसाठी गिफ्ट आणलेले असतात, परंतु आता त्या म्हणतात, मग तुला नको आहे का निरुपमा? तर निरुपमा म्हणते, नाही नको मला, द्या तुमच्या सुनांनाच. आणि त्यानंतर मात्र आजी ते गिफ्ट आता देविका आणि मीराला देतात आणि ते गिफ्ट बघून मात्र निरुपमाला खूप त्रास होतो, कारण ते तिला सुद्धा पाहिजे असतं. म्हणून आता तिला वाईट वाटतं की आपण उगाचच नाही म्हटलो आणि आता ती नाराज होते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की देविका मात्र आता मीरा आणि सत्याच्या दुधामध्ये जायफळ मिक्स करते, परंतु आता समोर मीरा येते तेव्हा ती काळजीने म्हणते, हे घे, तू फार दमली असेल ना रंग खेळून, तुझ्यासाठी खास मी दूध बनवलं आहे. आणि मीरा ते दूध पिणार तेवढ्यातच निरुपमा तिथे येते आणि ती म्हणते, काय गं, तू काय स्वतःला महाराणी समजते का? माझ्या सुनेने तुला दूध बनवून द्यायचं आणि तू पिणार? अजिबात नाही, आण ते मी पिते. आणि असं म्हणून ते दोन्ही ग्लास आता निरुपमा दूध पिते. आणि आता इकडे मात्र देविकाच्या जाळ्यामध्ये मात्र मीरा न अडकता निरुपमा अडकते आणि इकडे मात्र मीरा तिच्याकडे आश्चर्याने बघतच राहते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.